भाऊ काय सीआयडी तुम्हाला बोलवलं कधीपासून तुमची वाल्मिकराडची ओळख आहे का तुम्हालाच बोलवलं वाल्मिकराडचीन माझी ओळख असं म्हणता नाही फक्त चेहऱ्याने आम्ही एक दुसऱ्याला ओळखतो मुंडे साहेब असल्यापासून माझं बीडला येणं जाणं होत आणि मुंडे साहेबांचा एक कार्यकर्ता तोही होता आणि मी मुंडे साहेबांचा कार्यकर्ता असल्यामुळं तेवढी तोंड ओळख होती बाकी संबंध काय मला कशासाठी बोलवतो चौकशी मध्ये काय प्रश्न विचारले नाही विचारलं ना त्यांना जे प्रश्न विचारायचे त्यांनी मला विचारले त्याची समाधानकारक उत्तर दिली मी त्यांना ज्यावेळी त्यांचं समाधान झालं त्यावेळी त्यांनी मला सांगितलं तुम्ही गेले तरी चालाल मी त्यांना हेही म्हटलं त्यांचा अधिकाऱ्याचा मी नंबर पण घेतला तुम्हाला परत माझा नंबर दिला त्यांना तुम्हाला जर कधी परत वाटलं मला विचारावं हो काही तर तुम्ही मला कधी फोन करा येऊन जाईल मेन्शन काय होत ते सगळी चलम होती टाकलेली आणि त्या आधारे तुमची चौकशी करायची आहे म्हणून मला तिथं बोलवण्यात आलं होतं मी गेलो तिथं वाल्मी करार तुमच्याकडे होते का पुण्यात ते हे झाले सरेंडर झाले त्यावेळेस ते तुमच्याकडे होते का परत हे इथल्या प्रॉपर्टी फरगुसन रोडच्या त्याविषयी विचारलं माझ्या मुलाच्या लग्नाच्या विषयी विचारलं कि मागच्या वेळेच तुमच्या मुलाचं लग्न झालं त्याच्यात ही सगळी मंडळी लग्नाला होती मी म्हटलं तर मी पत्रिकाच नाही दिले त्यांना तर लग्नाला असायचा प्रश्नच येत नाहीये आले होते तर लग्नाला नव्हते फक्त पंकजा दाई लग्नाला आल्या होत्या त्यांच्या ना। नाही असं काहीतरी तुमच्याकडेच का चौकशी करावं वाटलं ते मी इतर जी प्रॉपर्टी त्यांनी घेतली त्या प्रभागाचा मी नगरसेवक आहे आणि त्यावेळेस त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की मी त्या व्यवहारामध्ये काहीतरी मध्यस्थी केली काय म्हणून पण त्यांनी मला बोलवलं त्यांची मग पट्ट्यात पण प्रॉपर्टी आहे मेनमध्ये तिथल्या बांधकाम व्यावसायिकांना नाही बोलवलं पुढाऱ्यांना नाही बोलवलं तुम्हालाच फक्त तुमच्या प्रभागामध्ये प्रॉपर्टी आज घेतले ना ओके म्हणून कसं काय बोलू सीआयडी गुन्ह्यांच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे बरोबर अनुभव आहे या सगळ्या क्षेत्रातला तुम्हाला पोलीस कशासाठी चौकशी करतो का जातो ते माहिती असतं समन्स पाठवून एखाद्याला चौकशीला बोलवणं हे फक्त आयक्यू माहितीवरती किंवा कोणाच्या तक्रारीवर होत नाही काही लिंक एस्टॅब्लिश झालेले आहेत आमची माहिती जी आहे त्याच्यानुसार तुमच्या आणि वाल्मिकारांच्या त्या दृष्टीने सुद्धा ज्या स्कीम मध्ये त्यांना प्रॉपर्टी घेतली आहे त्या प्रॉपर्टीवरती ते प्रॉपर्टी खाली करायसाठी किंवा तिथे कन्सेंट घ्यायसाठी काही वर्षांपूर्वी एक फायरिंग झालेलं होतं ज्याच्यामध्ये सुद्धा तुमचं नाव येत होतं तर त्या अनुषंगाने ही सगळी मग त्याच्यात तुमचा काही स्टेक होता का तू ट्रान्सफर झालाय का तू हॅन्ड ओव्हर झालाय का म्हणून त्या जर माझा काही संबंध असता तर त्यावेळेस त्यांनी मला सोडलंच नसतं ना डिपार्टमेंटनी त्यावेळेस साधी माझी चौकशी पण नाही आणि तो प्रश्नच येत नाही माझ्यापेक्षा तुम्ही हा जर प्रश्न बिल्डरला विचारला की बाबा दत्ता खाडे तुमच्याकडे या व्यवहाराच्या दृष्टीने आले होते का त्यांचा फोन आला होता का कराड माझे मित्र आहेत किंवा नातेवाईक आहेत किंवा ओळखीचे आहेत त्यांना चार पैसे कमी करा काय असं माझ्यापेक्षा बिल्डर तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतील ना असेल ना आणि मी ज्या वेळेस डिपार्टमेंट तुमची चौकशी करत डिपार्टमेंटला आपल्यापेक्षा जास्त माहिती असतं ना मी जर त्याच्यात असतो तर डिपार्टमेंटने मला सोडलंच नसतं ना ऑफिशियल समज का दिला हे सगळं असताना तुमचा काही संबंध नाही तुम्हाला ऑफिशियल समन्स दिलं म्हणजे संशयित म्हणून त्यांनी मला बोलवलं संशय सांगितलं मला तुम्हाला की हे नगरसेवक मी या प्रभागाचा असल्यामुळं काय घराडांची माझी जात पण एक आहे ते वंधारी समाजाचे मी वंधारी समाजाचा आहे कुठं तरी असं वाटतं ना की बाबा पुणे शहरात कोण यांना थारा देऊ शकत कोण यांच्या मागे उभं राहू शकतं त्या दृष्टीने त्यांना वाटलं असेल म्हणून त्यांनी चौकशी केली तुमचे आणि धनंजय मुंडे यांचे काही संबंध आहेत का मागच्या काही वर्षात तुम्ही एकत्र एक भेटले कुठे काहीतरी फोन झाला ज्या अनुषंगाने काही झालं काही नाही माझा माझ्याकडे त्यांचा फोन नंबर पण नाही भविष्यात पण नाही आणि याच्या आधी पण नाही वाल्मिक कराड्यांची माझी कुठं गाठ नाही कुठं भेटलेलो नाहीये कुठ चर्चा नाही त्यांची माझी फक्त मी तुम्हाला सांगितलं की ते मुंडे साहेबांचे त्यावेळेस ते एक सामान्य कार्यकर्ते होते मी सामान्य कार्यकर्ता होतो आणि मुंडे साहेबांकडे गेल्यानंतर जसं आता तुम्ही मला ओळखता की मी एक नगरसेवक आहे मी ओळखतो तुम्हाला की तुम्ही एक आहे एवढी तोंड ओळख होती बाकी कुठलाही माझा त्यांचा संबंध नाही तर मग चाळीस दिवस ते नव्हते मार्ग नंतर आणि ते पुण्यात होते असं म्हटलं जातं आणि त्यांना तुम्ही बरं असते तुमचं म्हणणं आहे थेट कम्युनिकेशन झालेलं नाही पण कुणाच्या तरी सांगण्यावरनं तुम्ही त्यांची लपायची व्यवस्था केली किंवा लॉजिस्टिक त्यांना मागचं सगळं पुरवलंय असा सुद्धा एक आरोप तुमच्यावर होते म्हणजे चौकशीत त्यांनी तुम्हाला विचारलं ते फरार असताना तुमच्याकडे आले होते का तुम्ही त्यांना मदत केली का कुठं ठेवलं होतं काय खायला प्यायला कोण नेऊन देत होतं असे प्रश्न सुद्धा काल तुम्हाला चौकशी बरोबर आहे मी त्यातून गेलेलो आहे काही वर्षपूर्वी डिपार्टमेंट किती खोलात जाऊन एखाद्या गोष्टीची चौकशी करतं ज्या वेळेस जर त्यांना असं वाटलं असतं कुठं काय तर मला ते केस मध्ये घेतलं असतो मला सोडलं नसतं मग त्यांनी तुम्ही विचार नाही ना त्यांनी सांगितलं ना की बाबा संशयित म्हणून आम्हाला असं संशय की तुम्ही तिथले नगरसेवक आहात हो तुम्ही त्यांना मदत करू शकता तुम्ही त्यांना असं उलट का नाही प्रॉपर्टी आहे सोलापूरला पुण्यात तुम्ही मलाच का बोल ना ऐका ना डिपार्टमेंटला उलटं बोलण्यात इतकं मी मोठं नाही आणि तु मीच नाही कोणी त्यांच्याशी असं उलट्या बोलू शकत नाही कसं बोलणार नगरसेवक आहे तुम्हाला चौकशीला बोलवल्यामुळे बोललो ना मी बोललो त्यांना ते म्हंटले ते म्हंटल कुठं मी आम्ही तुम्हाला कुठे हे केलंय काय तुम्हाला विचारले चार प्रश्न त्याची उत्तर तुम्ही दिली आम्हाला ती समाधानकारक वाटली ठीक आहे तुम्ही जाऊ शकता किती दिवस आल्यावर किती दिवसांनी गेले तुम्ही लगेच गेलो एकोणीस तारखेला मला ते हे दिलं एकोणीस तारखेला मुरली अण्णांचा कार्यक्रम होता तो साडे सहा वाजता संपला साडे सहा वाजता मी गेलो कारण सकाळी दहा वाजता मला हजर व्हायचं होतं कल्पना केली चंद्रकांतदा कळवलं की मला मला मुरली अण्णांना जाताना मी फक्त बोललो काय की असं असं मी अण्णा निघतो काय कारण मला जायचंय काय आमच्या आमदारांना सांगितलं होतं कि मला मी निघतो म्हणून कारण त्या कार्यक्रमात ते गेल्याशिवाय कोणाला निघता येत नव्हतं तरी देखील मी त्यांना सांगितलं की मला मी जेवढा उशीरा जाईल तेवढा उशीर होईल मला तिथं पोहोचायला मी जातो म्हणून काही षडयंत्र आहे का काय राजकीय पार्श्वभूमी काय आहे निघत सांगितलं ना महापालिकेचे इलेक्शन आलेले आहेत बदनाम करायचं तीन टर्म मी इथला नगरसेवक आहे असं वाटतं ना तुम्हाला वाटू शकतं की हा बाजूला झाल्याशिवाय मला मिळणार नाही विरोधकांना वाटू शकत की हा बदनाम झाल्याशिवाय आम्ही निवडून येऊ शकत नाही माझ्या पक्षाचा असू शकतात विरोधक असू शकतात आता ते आज नऊ दे कराल ते कराल तुम्ही म्हटले की एकाच समाजाचे आम्ही दोघं आहोत समाजामुळे तुम्हाला कुठेतरी चौकशीला बोलायला असं वाटतं का तुम्ही एकाच समाजाचे बोलले नाही असं असं होऊ शकतं ना चौकशी झाली पण तुम्हाला काय ठाम तुम्ही कशा नाही सांगितलं ना तुम्हाला त्याला त्याच्या मागचं त्या लोकांनी पण मला हेच सांगितलं की तुमच्या इथं प्रॉपर्टी आहे तुमच्या प्रभागात प्रॉपर्टी आहे आता मी माझं ऑफिस इथं एक रोड पलीकडं त्या प्रॉपर्टी आहेत असं कोणाला वाटू शकतं ना तुम्हाला एखादं घर घ्यायचंय या भागात वाडीत तुम्हाला एखादं घर घ्यायचं तर तुम्ही येऊन मला सांगू शकता ना की दत्ता भाऊ जरा तुम्ही इथं फोन केला चार रुपये कमी होते हे तुम्ही सांगू शकता सांगितलं ना तस काहीच घडलं असत तर तुम्ही बिल्डरला विचारा ना की दत्ता गाडी तुमच्याकडे आले होते का त्यांनी काय तुम्हाला फोन केला का की दहा रुपये कमी करा हे सांगितलं का सांगेल ना तो ठीक आहे मारा पुढे चांगले चांगलं भूत बोलतो डिपार्टमेंट समोर काय आता डिपार्टमेंट एवढं पण दूध कुळ नसतं ना त्यांना सगळं कळल्याशिवाय ते हे करत नाही ना सगळ्यांनी सचिन